चला मग मित्रांनो, आज आपण बघणार आहे नाणेघाट जवळील असलेले अजनावळे गावाचे पाच स्टॉपचे धबधबे. चला मग ते जाणून घेण्याआधी आपण
नमस्कार मित्रांनो, तुमचं आपला Sagan lande YouTube चॅनलवरती मनापासून सर्व स्वागत. मित्रांनो, आपण आज बघणार आहेत अजनावळे गावचे असे म्हणजे पाच धबधबे, म्हणजे जेणेकरून प्रसिद्ध असलेले असे धबधबे बघणार ते तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये बघा. त्याआधी चॅनलला नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला मग आपण द पाच धबधबे बघणार आहेत, ते कोणते आहेत ते तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये बघा. चला मग आपण बघायला जाऊया धबधबे.
चला मग मित्रांनो, आपण नंबर पाच खोकार्डी धबधबा. हा धबधबा मित्रांनो अजनावळे गावापासून किमान दोन किलोमीटर अंतरावरती असलेला हा धबधबा आपल्याला पाहायला भेटतो. चला मग मित्रांनो, चला मग आपण आत्ता नंबर चार लांडेवाडी धबधबा. हा लांडेवाडी धबधबा हा अजनावळे गावापासून किमान दोन किलोमीटर अंतरावरती असलेला हा लांडेवाडी धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. कारण इथला सौंदर्य असं खूप छान आहे आणि निसर्ग पण चं वातावरण खूप छान आहे. अशा प्रकारे हा धबधबा आहे मित्रांनो. चला मग नंबर तीन जाणून घेण्याआधी चॅनल Sagan lande channel subscribe करा. चला मग नंबर तीन गडदाचा धबधबा. मित्रांनो, हा धबधबा पूर्ण असा उंच कड्यावरून वाहणारा धबधबा आहे आणि हा पूर्ण मित्रांनो इथला सौंदर्य आणि इथला निसर्गाचा वातावरण चांगला असा भरभरीत आपल्याला पाहायला आणि धुकींची भरपूर अशी गर्दी पण या गडदाच्या धबधब्याकडे पाहायला आपल्याला मिळते. तसंच मित्रांनो, हा धबधबा पूर्ण दरेवाडीपासून एक किलोमीटर अंतरावर असलेला हा धबधबा आहे आणि अजनावळे गावापासून किमान चार किलोमीटर अंतरावरती असलेला हा धबधबा आपल्याला पाहायला भेटतो. तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, बघू शकतात किती उंच कड्यावरून आणि उंच टेकडीवरून खाली कोसळताना आपल्याला दिसतो हा गडदाचा धबधबा. चला मग मित्रांनो, नंबर दोन. मित्रांनो नंबर दोन हा धबधबा जळधरा वॉटरफॉल धबधबा. हा धबधबा मित्रांनो एक तळेचेवाडी या ठिकाणावरून येथून एक मित्रांनो हा दुसरा साईट आहे. ही आपल्याला घाटघर या जीवधन किल्ल्याच्या पासून याचा उगम झालेला आहे. हा मित्रांनो हा धबधबा पूर्ण मांडू धरणाला मिळाला जातो. मित्रांनो, हा धबधब्याचा म्हणजे इथं निस इथं पर्यटक भरपूर अशी गर्दी करतात. हा नाणेघाटपासून तीन किलोमीटर अंतरावरती असलेला हा जळधर वॉटरफॉल धबधबा आपल्याला पाहायला भेटतो. मित्रांनो, नंबर एक धबधबा जाणण्यासाठी Sagan lande या चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करा. नंबर एक मुक्ताई धबधबा. हा धबधबा मित्रांनो अजनावळे गावापासून कमी कमी दोन किलोमी दीड किलोमीटर अंतरावरती असलेला हा धबधबा आहे. मित्रांनो, हा धबधबा अतिशय सुंदर आणि छान आपल्याला इथला निसर्ग एकदम चांगला बघायला भेटतो आणि भरपूर अशी पर्यटक या धबधब्याला भेट देतात. चला मग मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Sagan lande या चॅनलला भेट द्या आणि इथला आपला मुक्ताई धबधब्याचा निसर्ग खूप छान आहे. चला मग मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर Sagan lande या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक.